नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आज आपण घेऊन आलेलो आहे चिकन तंदूरची रेसिपी आणि हे जे तंदूर आहे हे चुलीवरती भाजलेलं आहे आणि खूप वेळा आम्ही डीप फ्रायच करत असतो, पण ह्यावेळेस आम्ही ऑइल फ्री म्हणून काहीतरी खाण्याचा निर्णय घेतला आणि आणि ओव्हन आणि चूल आम्ही दोन्हीवरती ही रेसिपी बनवायचं ठरवलं. तर झालं असं की आम्ही मी हे चिकन जे आहे ते दोन किलोचं होतं, हे स्वच्छ धुवून घेतलेलं होतं आणि धुतल्यानंतर तंदूरला जे आहेत आपल्याला तंदूर जेव्हा बनवायचं असतं तर त्याला मधोमध आम्ही जिथनं आम्ही चिकन घेऊन आलो तिथंच असे मधोमध काप करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता काप अगोदरच केलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी घरी देखील चाकूने जराशा चिरा मारलेल्या होत्या. चिकनचे जे पीस आहेत हे मोठे खूप मोठे नव्हते आणि छोटे मीडियम साईजचे आम्ही इथे जे आहे तंदूरला पीस करून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने मधोमध जरी मी बाहेरनं त्यांना का चिरा मारून घेतल्या होत्या तरी मी चाकूने देखील माझ्या पद्धतीने देखील अशा पद्धतीने चिरा मारून घेत होते, म्हणजे आतपर्यंत जे नॉनव्हेज आहे ते चांगल्या पद्धतीने शिजले जाईल. तर चला पुढे आपण रेसिपीला सुरुवात करूया. कोणते कोणते मसाले घातलेले आहेत आणि कशा पद्धतीने आम्ही चुलीवर केलेलं आहे. तर चिकन स्वच्छ धुतल्यानंतर इथे हळद घ्यायची आहे, काश्मीरी लाल तिखट घ्यायची आहे, गरम मसाला घ्यायचा आहे आणि इथे तंदूरचा मसाला घ्यायचा आहे, धना पावडर घ्यायची आहे आणि इथे घ्यायचं आहे आपल्याला काळं मीठ देखील घ्यायचं आहे. तर काश्मीरी लाल तिख लाल तिखट जे असतं त्याने खूप छान अशी टेस्ट येते आणि साधारण गरम मसाला दोन मिरची पावडर घ्यायची आहे. सगळेच मसाले मी इथे दोन दोन चमचे घेतलेले आहेत. तर मी इथे टाकलेलं आहे दही. तर आपल्याला एक कपभर दही टाकायचं आहे, कारण दोन किलोचं जे प्रमाण आहे ते भरपूर आहे. तर बॅटर देखील आपला तेवढ्या प्रमाणात झाला पाहिजे. मसाल्यामध्ये मी इथे दही मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे मी चांग टाकलेलं आहे चवीनुसार मीठ. तर मी इथे साधारण मीठ टाकून घेतलेलं आहे. तर दीड चमचा मीठ मला पुरेसं वाटलेलं आहे आणि खूप छान प्रमाणामध्ये बसलेलं आहे. तर टिक्क्याचा मसाला आहे, तर चला टिक्क्याचा मसाला देखील जरासा लावून घेणार आहे. तर इथे मी पाच चमचे जे आहेत, पोह्याचा जो चमचा आहे तर त्यानेच पाच चमचे टिक्का मसाला घेतलेला आहे. तर बॅटर आपलं छान असं बनलेलं आहे. तर मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने बॅटर झालेलं आहे. आता पूर्ण जे चिकन आहे तर त्याला पूर्णपणे बॅटर लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने माझं बॅटर बनलेलं आहे. आता चिकनला पूर्ण चिकनला जे आहे तर हळूवारपणे आपल्याला पूर्ण चिकनला हे बॅटर लावून घ्यायचं आहे आणि छान असं मॅरिनेट व्हायला ठेवायचं आहे. तर एकदा जर आपण बॅटर लावून ठेवल्यानंतर आपल्याला तीन तीन तास तरी साधारण ठेवायला पाहिजे किंवा चार तास ठेवलं तरी अगदी उत्तमच आहे. जर लवकर चिकन आणलं तर तुम्ही लवकर बनवू शकता. तर अशा पद्धतीने मी इथे तीन तास ठेवलेलं होतं, पण नेक्स्ट टाईम मी चार तास नक्की ठेवणार आहे, कारण मला आणखी थोडासा वेळ पाहिजे होता आणि उशीर झाल्यामुळे मला वेळ मिळाला नव्हता. तर अशा पद्धतीने पूर्ण जे पीस आहे चिकनची त्याला पूर्ण पद्धतीने आपल्याला पद्धतीने लावून घ्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीने दोन किलोची जी आहे ती तंदूर आम्ही केलेला आहे. तर आम्ही घरी चौघंजणच होतो, तर दोन किलोचं तंदूरमधलं बरंचसं तंदूर आमचं शिल्लक होतं आणि चुलीवरती आम्ही हे भाजून घेतलं होतं. ओव्हनमध्ये देखील आम्ही एक बॅच केला होता, त्याची रेसिपी मी तुम्हाला व्हिडिओ चॅनलवरती टाकलेलीच आहे. आता चुलीवरती आम्ही कसं केलेलं आहे तर ते आपण बघूया. तर झाकून ठेवूया. तीन तासानंतर आपण आता हे भाजायला घ्यायचं आहे चुलीवरती.
आता चूल पेटलेली आहे आणि चांगल्यापैकी जाळ पण झालेला आहे. तरी देखील आम्हाला आहारावर करायचं होतं, तर आहार अजिबात पडलेला नव्हता कारण खूप उशीर झालेला होता. आणि आता आम्ही जे आहे पुढच्या वेळेस याला एक युनिक पद्धतीची जाळी करून घेणार आहोत आणि त्यामध्ये तंदूर बनवणार आहोत घरीच आणि चुलीवरती एकदम मस्त प्रकारे. तर हे तंदूर देखील खूप छान झाले होते. अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तंदूर चांगले भाजून निघले होते. चुलीच्या जाळावरती आम्ही हे भाजलेले होते, आहार नव्हता तरी पण आम्ही आज हे जाळावरती भाजून तंदूर बनवले होते. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चुलीवरची तंदूरची ही रेसिपी तुम्ही देखील नक्की घरी ट्राय करा. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.